देवळाली कॅम्प येथील रेल्वे स्टेशन परिसरातील जुन्या स्टेशनवाडीलगत असलेल्या नाल्यात लावलेल्या पिंजऱ्यात शुक्रवारी रात्री बारा साडेबारा वाजेच्या सुमारास एक बिबट्या पिंजऱ्यात बंदिस्त झालाय. याच परिसरात अजूनही दोन ते तीन बिबटे मुक्त संचार करत असल्याचं नागरिकांनी सांगितलंय. गेल्या तीन चार दिवसांपूर्वी याच भागात एकाच वेळी तीन बिबटे एकत्र मुक्त संचार करत असल्याची चित्रफीत समाज माध्यमावर फिरली होती. परिसरातील रहिवाशांनी वन विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी केली होती. याची दखल घेत नाशिकच्या वन विभागाने पिंजरा लावला होता. पिंजरा लावल्यानंतर दोनच दिवसांत शुक्रवारी मध्यरात्री एक बिबट्या पिंजऱ्यात अडकला. त्याच्या डरकाळीच्या आवाजाने स्थानिकांनी आवाजाच्या दिशेने शोध घेतला असता पिंजऱ्यात बिबट्या अडकल्याची खात्री पटली. त्याबाबत वन विभागाला माहिती खबर देण्यात आली आहे. शनिवारी पहाटे सहा वाजेला वन विभागाचे पथक वाहनासह घटनास्थळी दाखल झाले. त्या बिबट्याला पिंजऱ्यासह ताब्यात घेऊन वन अधिकारी विजयसिंग पाटील, अशोक खानजोडे यांनी नाशिकमधील गंगापूर रोपवाटिकेत सुरक्षित हलवले. सदर बिबट्या मादी जातीचा असून त्याचे वय अंदाजे तीन ते चार वर्षांचे आहे. त्याची वैद्यकीय तपासणी करून त्यास नैसर्गिक अधिवासात मुक्त केलं जाईल, अशी माहिती वन विभागाचे अधिकारी विजयसिंग पाटील यांनी दिली आहे. दरम्यान जुन्या स्टेशनवाडी परिसरातील उर्वरित बिबट्यांना देखील पिंजऱ्यात बंदिस्त करून सुरक्षित स्थळी हलवावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. The Hind न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, भगूर.